नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मोफत पीठ गिरणी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची जी काही गिरणी या ठिकाणी मिळते, त्यातून त्यांना स्वतःचा जसं की व्यवसाय सुरू करता येतो. त्याचबरोबर आर्थिक अडचणीत असलेल्या महिलांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मोफत पीठ गिरणी योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली आहे. ही योजना या महिलांना मोफत पिठाच्या गिरण्या आणि त्यांना स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी जी काही योजना राबवली जाते. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं अनुसूचित जाती आणि जमातीतील महिलांना पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी अनुदान देत आहे. या योजनेमुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत मिळते. या योजनेमुळे जसं की कमी भांडवल गुंतावे गुंतवावे लागतात. या योजनेमुळे जो काही आर्थिक फायदा अशा प्रकारे होतो. त्याचबरोबर पिठाची गिरणी हा व्यवसाय चांगल्या प्रकारचा आहे की ज्यामध्ये कमी गुंतवणुकीत जसं की चांगला नफा मिळतो. या योजनेअंतर्गत महिलांना गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के जसं की सरकारी अनुदान मिळतं, म्हणजेच महिलांना फक्त दहा टक्के रक्कम भरावी लागते. त्यामुळं अगदी कमी खर्चात व्यवसाय सुरू करता येतो. विशेषतः आदिवासी आणि मागासवर्गीय महिलांसाठी ही योजना फायदेशीर आहे. मोफत पिठाची गिरणी ही जी काही योजना आहे, या योजनेचे जे काही उद्दिष्ट नेमके कोणते आहेत, तर लक्षात घ्या की महिलांचे जसं की आर्थिक सक्षमीकरण करणं, त्याचबरोबर जसं की महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनून त्यांचे जे की सशक्तीकरण करणे, त्याचबरोबर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, ग्रामीण भागात लघु उद्योगांना प्रोत्साहन देऊन स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत करणं, त्याचबरोबर रोजगार निर्मिती, महिलांसाठी रोजगारांची जे काही संधी जे आहेत ती संधी निर्माण करणं, त्याचबरोबर सामाजिक समता, अनुसूचित जाती व जमातीतील महिलांच्या आर्थिक विकासाला चालना देऊन सामाजिक समता या ठिकाणी आणणे, त्याचबरोबर जसं की कौटुंबिक उत्पन्न वाढवणे, महिलांच्या उत्पन्नातील वाढीमुळं कुटुंबाचे जे काही एकूण उत्पन्न आहे ते सुद्धा या ठिकाणी वाढलं पाहिजे. या सगळ्या उद्देशानं ही जी काही योजना या ठिकाणी राबवली जाते. त्याचबरोबर आता लक्षात घ्या की योजनेचे जे काही पात्रता निकष काय आहेत. जर तुम्हाला समजा की या योजनेसाठी अर्ज करायचा तर नेमके निकष सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या की अर्जदार जशी काही महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, त्याचबरोबर अर्जदार महिलेचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे, त्याचबरोबर महिला अनुसूचित जाती किंवा जमातीमधील असावी, त्याचबरोबर मह- कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे ते एक पूर्णांक वीस लाख रुपयापेक्षा कमी असावे, त्याचबरोबर विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिलं जाईल. अर्जदार महिलेच्या नावे बँक खाते असणे आवश्यक आहे. लक्षात घ्या.
तर त्यानंतर जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर जे काही निकष आपण पात्रता आपण जाणून घेतली. तर आता आवश्यक जे काही कागदपत्र कोणकोणते लागणार त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर लक्षात घ्या की योजनेसाठी आवश्यक कागदपत्र, अर्जदार महिलेच्या आधार कार्डची जी काही प्रत या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती किंवा जमातीचं जे काही प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर कुटुंबाच्या राशन कार्डची प्रत लागणार आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असल्यास त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर बँक खात्याचा तपशील, पासबुक किंवा बँक स्टेटमेंटची जी काही प्रत या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर अर्जदार महिलेचा अलीकडील फोटो, म्हणजे आत्ताच लेटेस्ट जो काही फोटो वगैरे काढला असेल तो फोटो या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र जसं की असल्यास, त्याचबरोबर बी पी एल कार्डची जी काही प्रत या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कोटेशन सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी शासनमान्य विक्रेत्याचं जे काही कोटेशन या ठिकाणी गरजेचं आहे. तर आतापर्यंत आपण पाहिलं की जे काही निकष, पात्रता निकष पाहिले किंवा कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार ते पाहिलं. तर आता आपण बघणार आहोत की अर्ज जो आहे तो कशा प्रकारे करायचा किंवा कुठे करायचा. तर लक्षात घ्या, अर्जदार महिलेनं या ठिकाणी स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला व बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज भरावा. त्यानंतर जसं की सर्व आवश्यक माहिती भरून अर्ज पूर्ण करावा. त्याचबरोबर वर नमूद केलेल्या सर्व आवश्यक जे काही कागदपत्रे आहेत ते अर्जासोबत जोडावीत. पूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रांसह संबंधित कार्यालयात तो सादर करावा. त्यानंतर अर्जाची जी काही पडताळणी या ठिकाणी केली जाईल आणि पात्रता तपासली जाईल. अर्ज मंजूर झाल्यास संबंधित महिलेला अनुदान मंजूर केलं जाईल. त्याचबरोबर मंजूर जे काही अनुदान आहे ते थेट अर्जदार महिलेच्या बँक खात्यावर जमा केलं जाईल किंवा जमा होईल. आता लक्षात घ्या की पिठाची गिरणी जे काही व्यवसाय, हा व्यवसायाचे जे काही फायदे आहेत ते कोणकोणते आहेत. तर ग्रामीण भागात जसं की पिठाच्या गिरणीची जी काही गरज आहे ती वर्षभर असते. त्याचबरोबर त्यामुळे नियमित उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. सरकारी अनुदानामुळे महिलांना जसं की अत्यंत कमी गुंतवणुकीत हा जो काही व्यवसाय तो सुरू करता येतो. त्याचबरोबर पिठाची गिरणी चालवण्यासाठी विशेष तांत्रिक ज्ञानाची काही आवश्यकता नाही. तर लक्षात घ्या की दररोज धान्य दळण्यासाठी जी काही स्थानिकांची जी काही गरज असते किंवा स्थानिक गरज असल्यानं व्यवसायाला जी काही मागणी असते. तर एकंदरीत या योजनेबद्दल जर बोलायचं झालं तर अत्यंत चांगली योजना आहे आणि खास करून महिलांसाठी छोटा मोठा जो काही व्यवसाय ते या ठिकाणी सुरू करू शकतात, कारण की जास्तीत जास्त जे काही अनुदान आहे ते शासनामार्फत मिळतं आणि थोडीफार जी काही गुंतवणूक करून महिला ज्या आहेत ते आपला जो काही व्यवसाय या ठिकाणी सुरू करू शकतात. तर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.